पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल मंदिर इथं आषाढी एकादशी निमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती.
रविवारी सोलापूर शहर परिसरात आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. या निमित्तानं पूर्व भागातील पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर भक्तांची रांग लागली होती. दरम्यान मंदिरात पहाटे तीन वाजता काकडा आरती, चार वाजता महाआरती, होमहवन, भजन, कीर्तन आदी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडले. या निमित्तानं विठुरायाच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात भक्तांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. दरम्यान प्रवीण अल्ली यांनी मंदिरात आयोजित कार्यक्रमांची अधिक माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी आषाढ एकादशी साजरा करण्यात आलेला आहे. साजऱ्याला प्रतिसाद भक्तांचा भरपूर प्रतिसाद भेटत आहे आणि अ, सकाळी आरती, अभिषेक आणि होम हवन झालेलं आहे. संध्याकाळी भजन होणार आहे. अ, उद्या महाप्रसादाचा वाटप आहे. तरी सर्व भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
गोवर्धन विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र प्रभू की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्ञावली ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय.